सार्थ श्री दासबोध दशक 12वा समास चौथा विवेक वैराग्य निरूपण. श्रीराम. महद्भाग्य हातासी आले, परिभोगू नाही जाणितले, तैसे वैराग्य उत्पन्न झाले, परिविवेक नाही. आदळते आफळते, कष्टी होते दुःखी होते, ऐकते देखते येते वैराग्य तेणे. नाना प्रपंचाच्या ओढी, नाना संकटे साकळी, संसार सांडुनी देशधडी होय तेणे. तो चिंतेपासून सुटला, पराधीनतेपासून पळाला, दुःख त्यागे मोकळा झाला रोगी जैसा. परी तो होऊने मोकाट, नष्ट भ्रष्ट आणि चाट, सीमाच नाही सैराट गुरु जैसे. विवेके विण वैराग्य केले, तरी अविवेके अनर्थी घातले, अवघे व्यर्थची गेले दोहीकडे. ना प्रपंच ना परमार्थ, अवघे जिणेची झाले व्यर्थ, अविवेके अनर्थ ऐसा केला. का व्यर्थची ज्ञान बडबडिला, परिवैराग्य योग नाही घडला, जैसा कारागृही अडकला पुरुषार्थ सांगे. वैराग्ये विण ज्ञान तो व्यर्थची साभिमान, लोभदंभे घोळसून कासावीस केला. श्वान बांधले तरी भुंके, तैसा स्वार्थामुळे थिंके, पराधिक देखो न शके साभिमाने. हे एके विण एके तेणे उगाच वाढे शोक, आता वैराग्य आणि विवेक योग एका. विवेके अंतरी सुटला, वैराग्ये प्रपंच तुटला, अंतर्बाह्य मोकळा झाला निसंग योगी. जैसे मुखे ज्ञान बोले, तैसेची सवे क्रिया चाले, दीक्षा देखून चकित झाले सुचिष्मंत. आस्था नाही त्रैलोक्याची, स्थिती बाणली वैराग्याची, यत्न विवेक धारणेची सीमा नाही. संगीत रसाळ हरिकीर्तन, तालबद्ध तानमान, प्रेमळ आवडीचे भजन अंतरापासुनी. तत्काळचे सन्मार्ग लागे, ऐसा अंतरी विवेक जागे, वक्तृत्व करिता न भंगे साहित्य प्रत्ययाचे. सन्मार्गे जगास मिळाला, म्हणजे जगदीश ओळला, प्रसंग पाहिजे कळला कोणी एक. प्रखर वैराग्य उदासीन, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान, स्नानसंध्या भगवत भजन पुण्यमार्ग.
विवेक वैराग्य ते ऐसे, नुसते वैराग्य हे कांड पिसे, शब्दज्ञान ओळलीसे आपणची दाटे. म्हणून विवेक आणि वैराग्य तेची जाणिजे महद्भाग्य. रामदास म्हणे योग्य साधू जाणती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विवेक वैराग्य नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम श्रीराम.